तर पुणे, पिंपरी चिंचवड तसेच पी एम आर डी एच्या कार्यक्षेत्रात पुणे महानगर परिवहन महामंडळाकडून सुरू असलेल्या बस सेवाचा प्रवास आता अधिक महागलाय. पीएमपीने तिकीट दरात वाढ केल्याने सर्वसामान्यांना जास्त पैसे मोजावे लागणार आहेत. जुने पासेस रद्द करून दोन्ही मनपा हद्दीसाठी एकच दैनिक पास म्हणजे सत्तर रुपये आणि मासिक पास हा पंधराशे रुपये इतका करण्यात आलाय. मात्र विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांगांच्या मासिक पासमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये. आणि याबाबत न्यूज अनकटचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी स्वारगेट येथील प्रवाशांशी संवाद साधलाय, पाहूयात.
पुणेकरांचा प्रवास झाला महाग. पुणे पी एम पी एल म्हणजेच पुणे परिवहन महामंडळाने पी एम पी एलचा प्रवास केला आहे महाग. पूर्वी जो दैनंदिन पास होता तो आता चाळीस रुपयावरून सत्तर रुपये नेण्यात आला आहे आणि जो मा मंथली पास होता तो नऊशे रुपयावरून चौदाशे रुपये नेण्यात आला आहे. यामुळं सामान्य पुणेकरांच्या जनतेवर नक्कीच का खिशाला नक्कीच कात्री लागली आहे. आपण येथील सामान्य पुणेकर जे प्रवासी आहेत यांच्या भावना जाणून घे- घेऊया. चला, पी एम पी एल buses आहेत, यांची भाडेवाढ झाली आहे, याबद्दल आपण कसं बघता याकडे?
हम्म.
आपण
कसं बघू शकते, सांगू शकत नाही. त्यांच्या मनात येतं जसं तसं करू शकतात ती लोक. आपण काही नाही बोलू शकत आहे.
आपल्याला हे परवडणार आहे का भाडेवाढ?
नाही परवडत, पण मजबुरीनं करतातच माणूस, जाणं येणं प्रवास करायचं ते करतच माणूस ना.
कारण की आता हे तुमच्या खिशाला कात्री लागणार आहे, तुमचं जे दैनंदिन बजेट आहे हे कोलमडणार आहे.
कोण म्हणणारच आहे की इकडून नाही इकडून काढायचे चालूच असते त्यांचे.
पण ज्या प्रकारे भाडेवाढ होती आहे त्याप्रमाणे बसमध्ये सुविधा आहे का? बसची कंडिशन आहे का तशी?
नाही, अशी चेमटून जातात पार, एकदा जीव निघून येतो ना पार, विचार पण करणार नाही, इतकी गर्दी पण असते.
म्हणजे सुविधाही तशा पुरवल्या जात नाही.
नाही येत ना, जशी बसची वाढ होते तशी बसची ती हे पण नाहीये ना, सुविधा नाहीतच नाही त्याच्यामध्ये.
सुविधा
जीव जातोय. काय काय लोक असे विचार पण करत नाहीत, एकामेकांना असे चिंबून जातात, कारण सोयीच नाही ना जास्त काही, त्याच्यामुळे असे प्रॉब्लेम होत
म्हणजे आपल्याला परवडण्याजोगं नाहीये.
नाही येत ना.
हो, thank you. आता पुण्याच्या पी एम पी एलची भाडेवाढ झाली आहे, नेमकं आपण या भाडेवाढीकडे कसे काय बघता?
खूप जे पण काय झालेलं आहे ते खूप चुकीचं झालेलं आहे. हे व्हायला नव्हतं पाहिजे, पण आता काय मजबुरी, आपण काही करू पण नाही शकत आता. सरकार हे सगळं आणि बसची फ्रिक्वेन्सी पण एवढे जास्त प्रमाणात नाही, हे जे ज्यांनी हे वाढ केलेली आहे हे एकदम चुकीचं झालेलं आहे.
हे तुमच्या खिशाला परवडणार आहे का?
बिलकुल नाही. खिशाला मोठी कात्री लागण्यासारखं गोष्ट गोष्ट झालेली आहे.
आपण पाहत आहोत पुणेकरांच्या इथे संमिश्र प्रतिक्रिया येत आहे. कोणाला हे परवडत आहे तर कोणी म्हणत आहे की वाढ होणं गरजेचं होतं. आपण आता आपणच सांगा की आपल्याला ही भाडेवाढ योग्य वाटते का? न्यूज अनकटवरून मी दिनेश वडणे, धन्यवाद.